पैऱ्याला मागच्या मैदानात त्यांच्या तिकडे खिरकालीला पण होता, पण ती गाडी कॅन्सल झाल्यामुळे मग त्यांना शब्द दिला का तुम्हाला आम्ही बैल देऊ. त्यांना वाटलं का देणार नाही, पण दिले. माझ्या मुलांनी ते त्यांच्या इष्टावरती काय ओळख झालेली, त्याच्यापायी पैरा झालेला होता आणि मग भावाचा नंबर दिलेला, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून पैरा झाला.
बरोबर. नितीन शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज अ, मला वाटतं उसाटण्याचा मैदान आणि मैदानामध्ये तुम्ही दाखल झाल्यात. आज कुठली कुठली बैलं आल्यात?
आज बैला आपली दोन्ही आलेली आहेत, पण आज एक गाडी गेली खाली पलाला आणि हिचा गुलाल झालेला आहे.
आता नखऱ्याचा गुलाल झालेला आहे, त्याविषयी सांगा ना, कुठली जोडी पळाली,
नखऱ्याचा आपल्याला मारी होता खिरकालीचा, हां, त्यांना आपण बैल दिलेला पैऱ्याला. मागच्या मैदानात त्यांच्या तिकडे खिरकालीला पण होता, पण ती गाडी कॅन्सल झाल्यामुळे मग त्यांना शब्द दिला का तुम्हाला आम्ही बैल देऊ. त्यांना वाटलं का देणार नाही, पण दिला. मी गाडी उजव्या मार्गाने पळाली, हा गाडीवर पळाला, मारी बाहेर न पळाला पब्लिक.
कुठल्या साईडनं गाडी पळाली? बाहेरनं पब्लिक, म्हणजे फडके पाऱ्याचा मारी होता का?
हां,
बरोबर आहे. आता पैरा कसा घडून आला? कारण कायम तुमची मी बघतो ना घरचीच गाडी पळते.
पैरा म्हणजे ते माझ्या मुलांनी ते त्यांच्या इष्टावरती काय ओळख झालेली, त्याच्यापायी पैरा झालेला होता आणि मग भावाचा नंबर दिलेला, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून पैरा झाला.
बरोबर आहे. आणि जसं मला वाटतं कायम आतूनच पळतोय रायबा आणि नखऱ्या, ही गाडी तुमची उजवीला पळतोय, रायबा पब्लिकला आणि हा गाड्याला पळतोय. अं, मागं एक मैदान झाला खिरकालीचा, तिथं पण आम्हाला गाडी पडली तुमची, पण पब्लिकला हा डावीने पळाला नखऱ्या. अं, खूप प्रशंसा झाली गाडी पळून सुद्धा की खूप जास्त पळाला बैल, काय बोला.
कारण का गाडी तिथे पडली बरोबर आहे, पण आज त्या कायमाला आम्हाला मी नव्हतो, बाहेर होतो, पण भावांनी आणि मुलांनी बैल आणला होता, पण बैल आमचा रायबा बिमार असल्यामुळे ते गाडी तिथे झाली. म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं का मला का बिमार आहे, बिमार असता तर आपण ती गाडी नसती झाली. पण बघा हारजीत आहे, हां, ते एक पैलवान पडणार आहे, एक पैलवान जिंकणार आहे, त्याच्यात काही एवढा काय हे नाही, मनाला लावायचा काही विषय नाही आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आज बघ, आज तिकडे हरलो, पण आज आमच्या गुलाल दिला, ज्याचा विश्वास आहे त्यांनी आज आम्हाला आमचा गुलाल गेलेला परत आणून दिला आहे.
गुलाल झाला.
आणि त्या दिवशी एवढा पल्ला बाहेरून का एकटाच गाडी खेचत होता,
बरोबर. आणि मला वाटतं पैऱ्यांच्या पण खूप साऱ्या बघा, एखादा बैल जर कुठल्या मैदानामध्ये हारला ना, त्याची चर्चा झाली ना की तो पळाले, मग खूप सारे फोन येतात. मग फडकेपाऱ्याचा मारी, त्याच्यानंतर दुसरी गाडी पळणार होती, तीच पळवली आज. अं, बघा कसा काय निर्णय असतो तो.
म्हणजे ते आम्ही ते गाडी त्यांना आम्ही अगोदरच सांगला होता का तुम्हाला देऊ आम्ही, म्हणून तो ती गाडी तिथे पळवली ना, आज पण पळवली ही गाडी. असं नाही, पैऱ्याचे भरपूर येतात, पण कसा माहिती हा आमचा म्हणजे भरोश्याचा आहे आणि एक नंबर म्हणजे असा का पळणारा ज्याच्यामध्ये तोड नाही त्याला.
बरोबर आहे,
पण आपण कसं आता पैऱ्यामध्ये पळूया कोणाच्या पण, हां, जर आपण बैल दिला तर बैल आपला पण पुढे जाणार आहे आणि घरची गाडी पण पळणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता गाडी पळाली गुलालासाठी, मग ड्रायव्हर आज कोण बसवला? कारण काय मी बघतो तुमच्या गाडीवर संस्कार असते, मला वाटतं आज कोणी वेगळा बसवला का?
आज त्यांचाच मारीवाल्यांचा मुलगा होता, पण त्याचं नाव नाही आपल्याला माहिती, पण चांगली गाडी आणली ती.
सुंदर पळाली गाडी.
हां, गाडी सुंदर गाडी त्या त्यांच्याच नावाने आपण गाडी त्यावेळी नाव फिरवला, आपण त्यांना बैल दिलेला.
आणि गाडी जमली कशी मैदानामध्ये? काय बॅनरवर जम? बरोबर आहे. अं, उसाटण्याचं आयोजन नियोजन मला वाटतं काही त्याची प्रशंसा करावी तितकी कमीच आहे.
पण अ, जसं बघतात लॉट बाय लॉट गाड्या जातात आणि एखाद्या गाडीवर ड्रायव्हर नसला ना ती गाडी थांबवतात, पण काय बोलाल?
आज उसाटण्याचा आपल्या रायगड ठाण्या पालघरमध्ये या मैदानाचा नाव आहे आणि इथे नियोजन आयोजक सर्व व्यवस्थित असतो आणि सर्व खाली व्यवस्थित नियोजन होतं, लाईनशी नंबरशीर गाड्या सुटतात. आणि आज बघा, आज मी थोडा लेट आलो मैदानात, पण मी यायच्या अगोदर काहीतरी एकशे वीस गाड्या नोंदणी झाल्या त्या, पण दुसऱ्या गाडा मालकांना गाड्या जमल्या त्या पण नाव नोंदणी घेतली नाही. पण एकच मी सांगतो तुमच्या माध्यमातून चॅनलच्या का बघा तुम्ही ल जरा लवकर या आणि लवकर गाड्या जमवा आणि तुम्हाला परत असं मैदानातून जायला लागणार नाही आहे. ही मला त्यांच्याकडनं म्हणजे माझ्याकडनं त्यांना एक विनंती आहे.
बरोबर आहे. आणि तुम्ही किती वाजता आलेले मैदानामध्ये? जसं तुम्ही लेट आले पण बैला किती वाजता पोहोचलेले?
बैला माझ्या अगोदरच आलेली, बैला काहीतरी एक साडेबारा एकच्या मध्ये आलेली बैल.
बरोबर आहे. म्हणजे बारा ते एक पर्यंत मैदानामध्ये यायलाच पाहिजे आणि कुठेतरी एक तासाच्या आतमध्ये गाड्या पण जमवायला पाहिजेत.
हां, यायलाच पाहिजे. हां, जमवायला पाहिजेत असं गाड्या म्हणजे कसं लवकर गाड्या जमल्या तर लवकर खाली जाणार, लवकर सुटणार. जर लेट जमणार तर मग लेट ती गाडी सुटत नाही, मग कॅन्सल होतं. बघा मागच्या मैदानात खिडकाळीत किती हे झालं, किती गाड्या कॅन्सल झाल्या. पण तसा जर आपण बैलगाडा मालकांनी पण मैदानवाल्यांना आयोजकवाल्यांना जर सहकार्य केला, जर आपण लवकर आलो तर मग सर्व दोन्ही दोघांचा मिलन व्यवस्थित होऊन टायमिंग टेबल बरोबर गाड्या सर्व होतात.
बरोबर आहे.
पण आपणच जरा लेट आलो तर मग ते कसं काय होणार? जेवण खाऊन घरून येणार मस्तपैकी, झोप काढून येणार, तर त्या गोष्टीला मजा नाही आहे.
बरोबर आहे. आता पहिला गुलाल तर झाले, त्याच्यासाठी तुम्हाला मी अभिनंदन देईन आणि दुसरं जी गाडी तुमची पळायला गेलेली आहे तिच्यासाठी पण शुभेच्छा देतो. आता मला पण भरपूर साऱ्या मुलाखती घ्यायच्या आहेत, जर ती गाडी झाली तर आपण नक्की तुमची पूर्ण भेट घेऊया.
चालेल चालेल, धन्यवाद.